हॅलो, ए जब्या, जब्यो.
हो, बोल की जाऊ.
चल की का बांबू विकू आज शाळेला का तर सुट्ट्या, रविवार आहे.
लॉकडाऊन आहे रविवारचं, काय तू सांगतो आता?
अरे बांबू विकायला आपल्याला कुठे शाळेला जायचं आहे बे?
ते आहेच की.
शालू पण दिसल तुला.
लय दिवस झालं पेपर पासून एंट्री झाली नाही का?
शालू पण दिसल का तुला?
बघितलं नाही ला, लय दिवस झालं.
येतो का मग? चल.
जाऊ, पण कसं विकायचं?
सायकल.
उचलला कोणी आणायला म्हणून सायकल दिला गावात येऊन उचलला. चल, थोडं पाया पड वाटलं तर.
ये जब्या, जा ना सायकल.
आणखी झोपलं उचलून नाही गेला.
विचार बाबा, तो कसं बघतोय हळू जा विचार. काय म्हणते बघ, बांबू करायचं म्हण त्याला.
हा ना, झोपलाय. सायकल आहे तुला? आलो गावात मग आणि 5 मिनिटात काम होतं.
हवा मारून कुठं जायचं.
बरं बरं, हवामान.
लगेच या.
हा, लगेच आलो 5 मिनिटात.
हळू जा.
नाही.
तर ये घेऊन लवकर इकडं आहे मी बांबू घेतो तवर बाबा घरातलं.
इतक्या खोपाडीत लावली सायकल. असं आता नेतो. आलो गावात 5 मिनिटात.
लगेच या.
कोणाला सांग नको. भेटा पाहिजे बघायला, भेटा पाहिजे लागा बांबू विकू.
बांबू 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 विकायला जाऊ आणि तुला तिथे भेटलं म्हणजे बाद झाली.
काय करायला लागतंय लागा. ते रे तू सायकल घे आता.
हा, मी सायकल घेतो, लवकर उघड जाऊ चल.
लवकर उघड चला आता. काय ऑब्जेक्शन काढू काय जरी.
चल हवा मारू, बांबू विकू.
हवा मारू.
शालू तुला भेटल, तुला शालू भेटेल की तिकडं दिसले.
बांबू काय जाऊ का आधी त्याला विचारू, त्याला सांगू. त्याला सांगू आधी विकाय जाऊ का नको.
चालतंय चालतंय चालतंय.
हा.
अय लव गुरु.
बोला.
काय चाललंय मग, बरं आहे का?
राव, तुमची गाडी घेऊ घेऊ म्हणतोय राव.
थांबा लागा मरण, मी पबजी खेळतोय लागा नो.
सायकल लावतो इकडे बाबा.
थांबा जरा, दम खावा.
राव, ते आयुष्य नाही, हे आहे ना 2 मिनिटासाठी काय करताय?
ह्याच्या आयुष्याचं वाटोळं होईल. बोला त्याला नीट.
काय झालं?
लव गुरु आहे की राव तुम्ही?
काय झालं?
काय तर बघा हे राव,
मग काय झालं?
काय झालं म्हणताय? बोलाय तुझं
तुम्हाला म्हणलेलं.
कुठलं?
हवा जरा चेक लागा.
लगा काय तुम्ही तिच्या मला येड झाला पाक लागा तुम्ही लगा, काय कळतं ना तुम्हाला?
काय म्हणताय?
सारखं मागं लागले ते शाळेला.
जम्या काय?
हम्म.
लागा ह्यांना मी ह्याच्या आधी सांगितलेलं.
लागा त्याचं प्रेम आहे तिच्यावर.
प्रेम आहे का?
शालो.
बरं बोल, काय करायचं आता?
बाई राव, बांबू काय मग आता जब्या म्हणते, ही पेऱ्या म्हणते, ही बांबू काय नाही आलो, तुम्हाला
आलाय आलाय बांबू कोण?
जायचं आहे का? पंक्चर आहे सायकल.
विचारायला आलो.
सायकल पंक्चर काढून हवा मारून मग जायचं आहे.
पेऱ्या मग धर म्हणत होता,
होय.
हा.
ते माझ्या धर मला म्हणतोय चिलकीला जब्या बांबू विकायला चिलकीला, म्हणलं चला आता.
झोपलेलं उठून आणलाय मी आता शालूला भेटाय पाहिजे.
होय. बरं आता काय म्हणणं आहे तुमचं मग?
जाऊ का नको? तुमच्याकडून आहे ना संवाद घेतलेलं बरं.
असलं गेल्यावर मारबीर खाता, तिथं कोणी बघितल्यावर तिचा बाप खाणार तुम्हाला. असलं करता तिच्या.
हाणू दे हाणलं तर.
आणलं आणलं, त्याला काय काय
मग या मग जाऊन एकदा मार खाऊन.
ज्या वेळा प्रेम आहे तिथं पण प्रेम आहे. खाऊ द्या मार.
खाऊ द्या मग, जावा मग.
पेऱ्या येड्या बोका मार खाल्ल्यावर काय करायचं?
भावा तुझ्यासोबत मी पण मार खातो जब्या, बस का?
ते नाही रे, मार न वातच खायला आधी आपण तिला बोलू तर.
आधी बांबू बांबू काय जाऊन मग बोलू तिथे आल्यावर.
हा, पण येईल का नाही ते? लॉकडाऊन कुठे गेली असली तर.
लगा जात नसते ते कुठं घरनं, घरातनं बाहेर नाही ती निघायचं आणि तू कुठं बाहेर जायचं बोलायला लागलाय.
आला का ना तुम्हाला माहिती आहे का ती कुठं काय आहे का, कुठं जाते काय नाही तुम्हाला?
ते आम्हाला माहित नाही, मे बी लय दिवस झालं नाही.
हा बघितलंय तिला ह्या 2-3 दिवसा मागं कुठं?
आईला हवा
नाही राव, कुठं बघितलं नाही म्हणलं
ती
ऑल गेलाय का
जर
जावा आदोगर ती कुठं आहे काय, कुठनं कुठं काय तिचं क्लास ब्लिस कुठं चालू आहे तर बघून या जावा.
पंक्चर झाली काय कळ नाही. बघतो जरा.
हे आजोबा बघाय सोडून तुम्ही
पंक्चर काढाय तेवढं.
जब्या जब्या पंक्चर नाही ऑल गेला याचा.
बाबा काढून ठेवतो, या जाऊन जाऊन तुम्ही
काय बोलतो, टाकाय राव तेवढं.
हा
टाकतो, तुम्ही या जाऊन तोपर्यंत तिकडून.
अहो सायकल नाही लागते तर बांबू काय आता.
कुठं जाऊन या, सायकल न्यायची आहे.
कुठं तुम्ही नुसतं आजोबा चालत जाऊन या, मी तोपर्यंत काढून ठेवतो.
उन्हात तानात जाता का चालत?
जावा जावा.
बरं चालतंय जातोय.
अँड्रे दाखवा नाही का, हाय का नाही बघून येतो.
हा हा तिकडं मोबाईल देऊन जावा ना, ते घेऊन जाता.
जाऊ दे राव, मोबाईल तेवढं
नका राव मोबाईल राव, इथं पबजी खेळायला लागते सोडा.
राव, पुरे पुरे तेवढंच राव एंड.
सर नका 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 जाऊ द्या सर.
राव दे राव एंट्री तेवढं फोन.
नका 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 जावा ये जावा तुम्ही ठेवतो पंक्चर काढून जावा. जाय
अरे
पंक्चरच काढा नाही अगोदर काढून ठेवू चाल, आम्हाला काम लागल.
जा लवकर जा तू जा, ठेवतो पंक्चर काढून जा.
चल चल जब्या, सायकलचा माणूस चल. चल जब्या, बांबू सायकल बघून पंक्चर केली का?
आणला आता बांबू
पंक्चर झाली
पंक्चर काढली का बघू, केली नाही.
काढले बाबा पंक्चर.
पंक्चर काढून झाली या.
भाऊ काढली,
दर पैसे भाव किती झाले?
पैसे नगर नगर लागा थांब जा घेऊन
किती झालं?
बरं बांबूचा जर भाव खायला एक बांबूचा
ठेवतो या. बांबू दे पण पैसे राहू दे. लागा तुमच्या पकडणे पैसे घेतो का लागा मग?
खायला सांग होय.
बांबू बांबू इकडून शालू
हा खाया काय बी सांग.
भाऊ फेर खाऊ दे मला बी आता बघू दे.
लागा प्याला का आपण एक खाई तू बी लागा.
खाऊ दे, अर्धा अर्धा घे, अर्धा अर्धा घे यायला.
या अर्धा मला नाही गेले शालूच्या घरी जायला बांबू खातो या.
खायला
आठ पाहू इथं.
थोडा
मग मग कुठं आलंय तुमचं काय चालू तर?
ना तुम्हाला मजा सांग ना, तुम्ही म्हणता गेम खेळतो काय
चालू झाला आता बांबू काय चालू
बरं राहू दे मोबाईल ठेवतो साईडला आता.
बोल
हा बरं तुम्हाला एक आयडिया देतो आता मी.
सांगा.
मी बी असंच एक जणांसंग केलं.
काय?
मला बी एक जणांना असंच, म्हणजे एक जणांसंग केलं, म्हणजे मी बी असंच एक जणाच्या पोरीच्या मागं लागलो होतो, एक पोरीच्या. मग त्या पोरीनं मला एक जणांना असे तुमच्यासारखी आयडिया दिली.
बर.
मी काय म्हणतो तुम्हाला, एक माझ्याकडे काय आयडिया आहे.
सांगा इथं.
हा.
सांगा, आमच्या जब्याचा खुश होईल तेवढं सांगून.
हो. तुम्हाला मी एक आहे ना ही लगोर देतो, लगोर. ह्यानं काय करा माहिती आहे?
हम्म.
कोणाची तू कोंबडी मारा, कोंबडी मारली का हा कशा कोण माणसं असल्या.
कोंबडी मारायची तर नाही त्यांना दुसरे कोण. आधी एक आम्ही गरीब बांबू विकून कसं जर पोट भागवतोय आमचं.
अरे कशाला कोणा मारतंय तुम्हाला, हो का?
तुम्ही सांगा म्हणजे कोंबडी माराय.
ह्याच्यात दगड घालायचा आणि जिथं दिसून असं तिथं नियम लावून सोडायचं.
मरेल ना पण.
कोंबडी मरती या.
आणि ती काय करायची मेल्यावर?
तिचं ती मेली का नाही, तिला आणायची, कापायची, तिचं मटण शिजवायचं आणि जी कोण पोरगी आहे का, हा, आणि त्या शरीराला द्या एका डब्यात खाऊ द्या.
शालूला घालायचं काय? जब्या सांगते ते बरोबर आहे बाबा.
बरोबर आहे ना, यांनी चांगलं.
मार खायचं करून आपण एक तर बांबू विकून पोट आपलं भागवतोय.
अरे मी बी तसंच केलं ना नो, मी बी तसंच केलं.
अहो तुम्ही आहे ना पंक्चर काढून कसं ते आम्ही लाव ते 40 रुपयासाठी आम्ही आहे ना हे केलं ना मग काय.
हा
काय टेन्शन घेऊन आम्ही आहे. ऐ तसंच करा, कोंबडी एक मारा आणि तिचं मटण आहे का नाही चांगलं
हो का?
म्हणतंय खरं.
सुक सुक द्या, सुक सुक.
तुम्हाला बाकी आणून देतो, पण तिला एका डब्यात देतो, पण पैशाला तुम्ही बघा बरं
हा चालतंय
हा
पैशाला.
चालतंय, मला नाही का मी तुमच्या प्रेमात पडेल. नग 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 मला नग, तुमची तुम्ही तिला द्या खाय.
बर बर, चल जब्या जाऊ बांबू काय द्यायचं लवकर ना काय करा म्हणलं डबल सांगा राव, आमच्या जब्याला कळत नाही एकतर.
कोंबडी मारा, कोंबडी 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 मारायची अशी.
हा कोंबडी मार काय दे चला जब्याला.
हा आणि तिचं मटण सुक द्या बरं का, सुक.
चल
अडकवी दे ते अडकवी. अरे आहे ना कुठं कोंबड्या
जावा आता
कोंबडी गाव चल बस
ओढतो बस.
कोंबड्या हुडका जावा आणि मटण शिजला मला तेवढं देऊ नका, तिला द्या आणि
बस चार मार रे जब्या.
मी खाल्ले चालेल का?
चांगलं द्या बरं का.
मी खाल्ले चालेल का?
नग नग तुला फक्त तिला दे, तिला खाऊ दे, किलोभर खाईन का,
जाऊ का बाबा? अय जाऊ का
कोणाला माहित आहे
2 दिवस खाते, खाऊ दे, 2 दिवस खाईन जाऊ द्या.
जब्या? नीट बस, पाय झाल चाका.
तिचा बाप काय तर मला कुठनं मटण आणलं काय.
अय चाका पाय झाल बस.
नाही नाही हिला बाहेर बोलवून द्या, बाहेर बोलवून.
बर.
ए, शांत बस. बांबू घ्या बांबू, रुपयाला ये. बांबू घ्यायचा का? बांबू घ्या बांबू, बांबू घ्या, बांबू घ्यायचं का? बांबू घ्या बांबू,
बांबू बांबू
बांबू घ्या बांबू, बांबू घ्यायचं,
बांबू रुपयाला एक.
ए थांब, ए थांब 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 थांब.
बांबू घ्यायचं का?
किती आहे रुपयाला?
रुपयाला एक.
किती घ्यायचं आपण?
किती पाच घेऊ?
पाच दिवस
हा.
तर ते 5
ऊन लागतंय ना. हे नाही तर जरा मध्ये तुला 2 दिवस थांबा.
तीनच लागा.
5 रुपये झाले बा.
बर दे रे.
अरे लका पडला एक दे.
अरे एक पडला, आता काय करणार आहे?
बरं जाऊ दे, पडलेला पडला जाऊ दे.
असं दे एक आता.
द्या फेकून तिकडे.
कधी जाऊ त्याला 6 रुपये दे.
नाही ना 5 रुपये जाऊ, पडले पडलं माझ्या कुठं नाही ते राव माझ्या नाही ते
सुट नाही काय?
काय पुन्हा दे.
तू रोज येतो ना इथं?
हा रोज येतो इथं.
रोज येतो आम्ही.
मग हाय आमचं घरी इथंच आहे.
चालतं आले होते शुभ जाऊ जावा मग.
चालतंय, बस चल. हा चल.
जावा.
घ्यायचं असलं सांगा, जावा, आम्ही इथे येतो दररोज.
बर बर.
हा.
जातो मग. बांबू घ्या बांबू, बांबू घ्यायचा का?
केवढ्याला आहे? रुपयाला काय?
अहो सर, तुझ्या दे.
नसतं का देतो पुन्हा, द्या पैसे पुन्हा. येतो पुन्हा उद्या हो. जातो. बांबू घ्या बांबू.
बांबू रुपयाला एक.
रुपयाला एक बांबू. बांबू घ्या बांबू. काय ना ना आणि बांबू घ्यायचं रुपयाला काय?
रुपयाला काय खावा की.
धरा, तुमच्यावर नाही मी पैसे घे, धरा खावा बांबू.
खाऊ दिला का मग?
जाऊ म्हातारे, जातो नदीला आता तिकडून खालनं.
चल शारू.
रस्ता आहे नाहीत ना, रस्ता आहे नाहीत ना जायला पलीकडच्या घराकडे. आहे की जा उतरी लागायच्या बाई, इथनं वळवा चालू आहे. ना ना बांबू खायला रुपयाला काय?
त्यांना पाय दुखत. खावा.
धरा खात जावा, धरा जावा.
तब्येत उतरली.
नका नका रुपयाला काय, राहू द्या.
नाही, राहू द्या राहू द्या.
जातो ना ना जरा बस नाही.
खावा. पाडशील लागा तरी.
जबे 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 जबे, थांबव थांबव.
हा आयला का तरी तू काय काम लावतो का?
बांबू घ्यायचं बांबू.
ते बी शालूच्या घरापाशी आल्यावर घेऊन मरशील लागा.
बघ शालूच्या घरापाशी आलो बाबा. बघ दिसते बिसते बघ की माझ्या माग काय, बघ की मग.
त्यांच्या बी म्हातारी माणसं नाही ती खायला दिलं असतं असं. काय लागा हे
बघ बघ शालू दिसती बघ बहुतेक.
खायला दुसरं कोणतं राहिला का?
बघ ती का बघ बाबा, दुसरं नसेल बघ नीट.
लगा थांबला, तिचा भाव मारलेला का असलं तर.
लगा जब्या पिरे असल्यावर बेत जाऊ नको, चल.
लगा तरी मला भीती वाटते रे.
चल रे, तू ऐकत जर माझं जब्या, तू ऐकतच नाही म्हणून मला हे राग येतो तुम्हाला.
मला तू आहे म्हणून तर भीती वाटते.
हलगी वाजवायची का मग तिकडं?
नको आहे.
हलगी वाजवली मग तरी लगा शालू ऐकला का भावा? आता हलगी कोणाकोण घ्यायची बरं?
काय करायला लागतं मला हलगी वाजवायला येत नाही आपल्या.
तुझ्या नावाची मी वाजवतो बस का, तुला काय करायचं? हा चल चल लागा जब्या, पिरे असल्यावर टेन्शन घेत जाऊ नको, चल
बरोबर चल, पण काय मॅटर व्हायला नाही ना मला. तो आहे म्हणून तर भीती वाटते, दुसरं कोण नाही. तो आहे म्हणून तर भीती वाटते, दुसरं कोण आहे टेन्शन आलं नसतं.
चल बाबा.
आलो आलो.
आलो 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 गिरायक तर आलो बाबा, चल
काय त्याला आहे एक रुपया सकाळपासून.
बाबा. काय तर
बांबू
हो, किती पाहिजे बांबू?
एक द्या.
एकच.
चाललो होता आता गावचा, पण आता तुम्ही आलाय म्हणून कसं आहे.
बर बर, मामीला पण घ्या की राव तुमच्या मग.
दे.
बरं, द्या तो.
जरा पैसे राव सुट नाही ते राव.
दे की राव. असं द्या, उद्या येतो आता.
राहू द्या, परत ये.
उद्या इथे तर आम्ही इकडे चक्कर असते आमची सारखी. मामीला द्या तिकडे, मामी थांबले आमच्या, जातो आम्ही.
दररोज असतो. चल की जाबे, आपल्या तिकडे जायचंय, मेन नाही ना राहिलं आपलं.
बांबू काय पैसे पप्पा आले होते तिला पैसे दर मग.
खाऊ दिला बार काय काय त्याला.
खा. काय नाव तुझं? आयुष. बर बर, चांगलं ना ठेवलेलं घरच्यान.
बर बर जाऊ का?
जाऊ का? चला इकडे लवकर, शालूच्या इकडे जायचं आपल्या.
हा विषय लागू. चल लागा.
बघा शालू तर काय दिसना. मी मित्राकडून हलगी घेतो.
काय लागा?
अरे मित्राकडून मी हलगी घेतो, हलगी वाजवा बघू आली तर आली.
हा
हो सायकल लावू का इथं?
काय लागा आला ना, काय फायदा नाही, दिवस वाईट गेला.
गपकी लागा, मी तुला काय करायला, माझी मी हलगी घेतो.
बरं ये लवकर, भुका लागल्या त्या मला तर हा चालू बघितल्याशिवाय जायचंच नाही आपण आज.
चल तू थांब इथं, सायकल बांबूतून पुढतो. आई तुला हलगी वाजवू आपण. थांब, मी आलो लगेच, लगेच आलो.
हा ये लवकर.
ओय चल्या भावाला हलगी दी वाजवाय. फुलं घेतो जरा शालूला द्यायच्या बे दिलशी जबे दिल शालूला फुलं. गाठ पडली तर घेतो देईल. आणि लवकर लागा, जायचंय काम आहे. ये लवकर. गपचूप ठेवतो बाबा, काय तर म्हणाल.
मी आली बा, अर्ध्या तासानं देतो तुला, अर्ध्या तासानं देतो की.
ए, घेऊन जा.
चालतंय, जाऊ का?
बस.
हा. अय जब्या, ही झाली. चल वळव सायकल, सायकल वळव.
कायला कसलं ऊन लागा.
तुला सांगतो, इथं खाली इथं खाली
मला वाटलं आता येतील मग येतील लागा.
चल,
हलगीनं होईल जरा सक्सेस तर.
खालच्या साईडला, खालच्या साईडला जाऊ तुझ्या घराच्या, वाजव. चल चल तू
गाव काय तर मॅटर व्हायचा, त्या बाप काय तर म्हणायचं लागा.
चल ना का, तू टेन्शन घेत जा हो. चल फिरे असल्यावर जब्या.
चल
चल बाबा, या घरापाशी आलो जब्या. हलगी तिची वाजवाय.
मला आहे का आधी बघू दे हे जर.
ए जब्या, आमच्या चल जब्या, चल.
चल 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 खुश. चल चल चल, मला आता बघू काय ना.
मी म्हणलेलं तसं झालं नाही, बघितलं ना तिनं हलगी वाजले.
गुरु म्हणले तसं बी करायला लागते,
खरं झालं. लवगुरु म्हणलेलं ती करायला लागते आपल्याला कोंबडीचं.
करायला लागते. रिस्पॉन्स तर आहे आपल्याला.
लगोर कुठं आहे आपले? लगोर आहे की बावा, थांब.
आयला
लगोर पण बांबूत अडकवली वाघा. जब्या, कोंबडी बघायला लागतील, खाली जाऊ आपण.
आयला रिस्पॉन्स फुल. अरे आता नको मारायला, आज एक काम झाले, उद्या दुसरं काम.
मग
लागतं लय गरम गरम पोहत लागा.
गरम गरमच असतं आपल्याकडे. चल
नको तर ह्याच्या पाय मॅटर लय झाले तर तुझं लय ऐकून माझं हे झालं रे.
जब्या, तू ऐकत जा रे. चल लागा तू.
नको रे.
माझं ऐकलं नाही का? असं बघितलं नाही का त्यांनी? कसं बघितलं, कसं बघितलं?
अरे ती नाही रे कपरे, आनंद झाले.
चल चल खाली.
चल.
तुझ्यापेक्षा मला आनंद झालाय माझ्या मित्राला बघितलं म्हणून. चल
पण आपण शालूच्याच कोंबड्या मारून तिला चाराय म्हणलं लय अवघड आहे.
जाऊ दे, तिला काय माहित आहे कुठली कोंबडी आणि कुठले काय आणलंय. चल बघ, मार मार तू किती तिकडे. चल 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 जब्या, दमानं मार बर का. चार पाच आहे त्याच्यातली एक तर पाहिजे आपल्याला. चल ना, मग पण चारायचा बाबा तुझा. बाई चिकला चिकला, दमानं मार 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 मार.
वर दाखवलं माणसाला
इकडे बघ, तुझा बसल.
वर
थांब, इकडे इकडे इकडे.
बघ बघ चिखल आहे रे पुढं, मला येईल.
थांब थांब, मार बरोबर.
बघ बघ ये लागा ते रे
थांब थांब थांब. इकडे वर वर जब्या, वर मालक आहे बा, मालक पोरगे.
लागा.
होय, मिली मिली जब्या, मिली. जब्या पण मी हलकी घेतो. चल चल, मी हलकी घेतो.
चल चल, आईच्या गाव चप्पल तुटली.
चल सोडून दे, सोडून दे चप्पल, चप्पल सोडून दे.
चल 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 लागा, चप्पल नाही पुन्हा.
चल चल का
चल चल चल, चप्पल नाही पुन्हा आईला.
जब्या, पळ जब्या, चालू आली जब्या.
चल चल चल
भावांनो, तुम्हाला जर व्हिडिओ पसंत पडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा
लाईक करा, घंटी दाबा.
आणि तुमच्या तुमच्या ग्रुपवर पाठवा.
शेअर करा.